वर्षी मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उद्योगमंत्री हे गेले होते. जाण्याबद्दल काहीच अडचण नाही, हरकत नाही. परंतु तिथून आल्यावर एक मोठे मोठे आकडे जे फुगवून सांगितले जातात की मी इतक्या लाख कोटीचे करार केले, तितक्या लाख कोटीचे केले, ह्या दरवर्षीची ही प्रक्रिया आहे. आणि दरवर्षी अशा प्रकारचे कधी 2 लाख, कधी 10 लाख, कधी 15 लाख, आता 30 लाख कोटी असे आकडे सांगितले जातात. आता एवढी गुंतवणूक आली तर ती आनंदाची गोष्ट आहे, त्याचं स्वागतच केलं पाहिजे. पण येते का ती गुंतवणूक? आणि त्यात दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही मुंबईच्या तुमच्या मंत्रिमंडळात असलेल्या उद्योगपतींच्या बरोबर मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृहामध्ये करार करण्याऐवजी तुम्ही सगळे दावोसला जाऊन करार करून आकडा फुगवता. अदानी ही मुंबईतला हेडक्वार्टर आहे अशी कंपनी आहे आणि त्या कंपनीबरोबर तुम्ही मोठे करार करून ते आकडे तुम्ही फुगवता आणि सांगताना सांगता की नाही त्यांच्या अनेक देशात उद्योगधंदे आहेत आणि त्यातले ते परकीय गुंतवणूक करणार आहेत. हरकत नाही, चांगली गोष्ट आहे त्यांनी परकीय गुंतवणूक केली तर, पण तुम्ही मुंबईला करा ना. तुम्ही जर मोठे मालक असाल एका मोठ्या उद्योग समूहाचे, तुमचं जर हेडक्वार्टर मुंबईत असेल तर मग दावोसला जायचं काय गरज आहे? फक्त आकडा फुगवण्याकरता हे सगळे उद्योग हे सगळे दावोसला केले जातात, त्यावर माझी आपत्ती आहे. उद्योग आले, खरोखरीच त्याचं जर रूपांतर कारखाने उभे करण्यामध्ये झालं, रोजगार निर्माण झाला, तर ती पुन्हा सांगतो की आनंदाची गोष्ट आहे, स्वागत केलं पाहिजे. दरवर्षी जाणं आणि आपलं अस्तित्व तिथं निर्माण करणं, राज्याचं वेगळं अस्तित्व निर्माण करणं महत्त्वाचं आहे, त्यात काही दुमत असू शकत नाही. परंतु मला एक विचारायचं की devendra fadnavis अनेक वेळेला दरवर्षी मला वाटतं ते मुख्यमंत्री असताना दावोसला जात होते, eknath shinde गेले आणि प्रत्येक वेळेला तुम्ही इतके लाख कोटी तितके लाख कोटीचे आकडे सांगता. आम्हाला सांगा ना, यातले किती उद्योग प्रत्यक्ष रूपाने कार्यान्वित झालेत, किती गुंतवणूक आली आहे, किती रोजगार निर्माण झाले, कुठं कुठं कारखाने हे तयार झाले, ते काय माल तयार करतात, याची एक श्वेतपत्रिका काढायला नको. ठीक आहे, सगळे 100% उद्योग कार्यान्वित होतील असं नाही, आम्ही मान्य करतो ते, पण किती टक्के झाले, काय झाले, हे काही न करता फक्त तुम्ही आकडे फुगवण्याकरता सांगता. आणि म्हणून त्या ट्विटमध्ये मी कर्नाटकचे उद्योगमंत्री MB Patil यांचं वक्तव्य मुद्दाम मी निरीक्षण नोंदवलं होतं. त्यांनी जाहीरपणे सांगितलं की आमच्या कर्नाटक राज्य सरकारचं धोरण आहे की एकाही स्थानिक कंपनीबरोबर दावोसमध्ये करार करायचा नाही, करार फक्त आंतरराष्ट्रीय कंपन्यांच्या बरोबर करायचा. कारण स्थानिक कंपन्या आपण बँगलोरला करू शकतो, मुंबईला करू शकतो. पण मुख्यमंत्र्यांनी फक्त 30 लाखाचा आकडा गाठण्याकरता या काही आकडे फुगवून सांगितले आणि ते काही प्रत्यक्षात काही कार्यान्वित होत नाहीत आणि मग सगळे लोक विसरून जातात, कारण पब्लिक मेमरी is short.